हा बघा एक भेटला बघा, दाखवा इकडे दाखवा. हा केवढा मोठा शिंपला भेटला बघा. हे ना असं हे खरडावं लागतं इकडं, त्याच्यानंतर भेटतं. ठेवा ठेवा. हे असे शिंपले असतात, याला आमच्याकडे शिंपलेच म्हणतात. काही ठिकाणी mharay वगैरे असं काय प्रकार आहे म्हणतात त्यांना, आमच्याकडे शिंपलेच म्हणतात. हे बघा, हे बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. नमस्कार मंडळी, मी किरण धामणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी सध्या गावी आहे, काही कामानिमित्त गावी आलो आहे आणि गावी आहे आणि आता चाललो आहे आम्ही खजनामध्ये शिंपले पकडायला, ज्याला mharay म्हणतात ते पकडायला जातो आहे. आणि आमच्याकडे कशा पद्धतीने पकडले जाते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा माझ्यावर कोण कोण आहे बघा, इकडे माझी काकी आहे आणि काका आहे तिथे, आणि आणखी एक आमचे आहेत राजेश बेकर, ते येतात. आम्ही असे चौघजण जातोय खजनामध्ये आणि खजनामध्ये शिंपले कसे पकडल्यावर पकडायचे ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर आपण जाऊया, ते एक, एक त्यांची वाट बघतोय, एक जण येतात त्यांची, आणि ते आल्यावरती आपण निघूया आणि खजनात गेल्यावर आपण कसं पकडायचे शिंपले ते आपण बघणार आहोत. बघा मंडळी, इकडे आलो आम्ही आता बंदरावरती. ह्या रानाचं नाव बंदर आहे आणि इकडे आलो बघ, पुढे बघताय तुम्ही पूर्ण जंगल झालंय, पूर्ण गवत जिकडे तिकडे हिरवळ झालंय पूर्णपणे. उन्हाळ्यामध्ये आम्ही इकडे आलो होतो, प्यायला पाणी नव्हतं, आणि आता बघा उन्हामध्ये पूर्ण पाणी पाणी. आम्ही आलेत, आम्ही खालचा बघा आकडा वगैरे घेऊन खालचा आलो आम्ही सगळेजण, तिघेजण. एक जण आमचा तिकडे गेलाय मेंबर, तो अगोदर आधीच आलाय पगोला घेऊन खेकडे पकडायला. चला बंदरावर आलोय मंडळी, बघूया किती शिप मिळतात ते.
पिशवी ह्याच्यातून पडले.
बघा एंट्री करतोय खजनामध्ये मित्रांनो. बघा खजनामध्ये कसं आहे वातावरण आपण. हे बघा मित्रांनो, शिंपला एक मिळाला, एक भवानी झाली बघा. हे बघा दोन मिळाले आपल्याला छोटेसे. हे बघा मित्रांनो, बघताय तुम्ही कसे ख खोदतात बघा, असे बांधायला असतात ते, आणि बरंच कोयतीने हे करावं लागतं, खरडवायला लागतं बराच टाईम, बराच टायमान भेटतं ना एखादा. मित्रांनो इकडे बघा कसे खरडत ते.
हा बघा एक भेटला बघा, दाखवा इकडे दाखवा. हा केवढा मोठा शिंपला भेटला बघा. हे ना, असं हे खरडावं लागतं इकडं, त्याच्यानंतर भेटतं. ठेवा ठेवा, मस्त भेटला ना. हा हा बघा दुसरा एक भेटला बघा, दाखवा इकडे. हे बघा असे हा छोटा आहे, मोठा होता. हा बघा हा बघा हा बघा दुसरा पण एक मिळाला. हे बघा शिंपला, असे शिंपले पकडा आता. बघा पकडला इकडे बघा, दाखव किती.
दाखवत आहे.
हा हे बघा हातामध्ये पण एक आहे, थोडं दाखवते इकडे आल्यावरती. हे बघा हा बघा एक आहे इकडे, मस्त पकडला बघा कितीतरी काकू नाही.
हे घे. त्यांनी पिशवी भोरे भोरे आणायची तरवी.
हा तेव्हा वाटतं तू येशील पाठोपाठ येशील असं वाटलं त्यांना. हे बघा पिशवी लांब राहिली.
एवढं
ओके हे बघा एवढे आतापर्यंत एवढे भेटलेत. पिशवी बाजूला ठेवला आहे तिने आणि अर्धे पिशवीमध्ये आहेत.
आणतात पिशवी
हा हे बघा मित्रांनो, असे शिंपले असतात, याला आमच्याकडे शिंपलेच म्हणतात. काही ठिकाणी mharay वगैरे असं काय प्रकार आहे म्हणतात त्यांना, आमच्याकडे शिंपलेच म्हणतात. हे बघा हे बघा मस्त मोठे मोठे शिंपले आहेत बघा. दिसले काय ते आमचे ताते बघा कुठे गेले खजनामध्ये. कसं वातावरण आहे बघा खजनामध्ये, एकदम पाऊस पडतो थोडा थोडा. काकू तिकडे गेले, पिशवी आणा गेले. हे बघा इकडे पण आहेत, हे हे इकडचे घेऊन भर ते यामध्ये दिसतील ना इकडं. हे बघा हे अगोदर पकडलेले.
टाकू त्याच्यात.
हा टाक इथे टाक. हे बघा हे बघा एवढे मिळालेत आतापर्यंत. किती वीस मिनिटं अर्धा तास झाला असेल ना आपल्याला. तर अजून पाणी पण अजून सुरुवात पण नाही केली, अजून पाणी अजून आहे भरतीचा. हे बघा हा तर बघा इथे भेटला बघा एक. हा बघा इकडे टाकला तिने.
हा बघा, हे बघा, दोन मिनिटात जाऊन आणखी परत चार आणले काकूने.
इकडे गेले.
हे तिकडे काका, ताते तिकडे आहेत, हे इकडे आहेत.
काय काय
तिथे जाऊ बऱ्याच टायमापासून ते भेटतात थोडं तिकडं. ते तिथेच आहेत, तू तिकडून जाऊन असेल तिथेच आहेत ते. हा काढ. हा तो बघा इथे भेटला बघा एक. हा बघा इकडे टाकला तिने. हा बघा काय वाटत तिथं
बघा ते.
मोजा किती ते, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस मिळाले मंडळी, चोवीस मिळाले अर्ध्या तासामध्ये. अजून तात्यांकडे आहेत ते वेगळे आहेत ना?
त्यांच्याकडे काय माहिती किती.
हा आहेत त्यांच्याकडे पंधरा वीस असतील. बघा किती पडतोय पाऊस, चालू झालाय जोरात एकदम. आम्ही आलोय खाजनामध्ये, शिंपले मिळाले बऱ्यापैकी, अर्ध्या तासामध्ये एक पंचवीस तीस मिळालेत, पण पाऊस सुरू झालाय बघा किती जोरात पाऊस. आता थोडंसं पा बाहेर गेलो होतो पावसामधून. हे बघा पुरी भेटले आणि काय शिंपा भेटला ना, किलो भेटला का आणखी एक किलो काढला?
हा. नाही किंवा नाही.
किलो नाही मिळाला. पाऊस भरपूर आहे ना, बीड समजत नाही कुठे आहे तो, पाणी भरपूर आहे.
मी समजत नाही ना, पाणी भर भरपूर.
हा इकडे परेश पण आला खजनामध्ये, पगडला पगडला आला होता.
मग मी सहा खेकडी पकडलेली आहेत.
किती भेटली? सहा भेटले.
हा.
मस्त आहे की तो होटीवर आला तरी पण खेकडी भेटली त्याला, भरपूर झाले.
हा, काय भेटून भरपूर झाले होती होती म्हणजे काय.
मित्रांनो एवढे शिंपले भेटले फायनली. आम्ही आलोय, बाहेर पडलो लगेचच, कारण आम्हाला लवकर भेटले एवढे खे शिंपले म्हणून आम्ही बाहेर पडलो. बघा इकडे आमचे काका आहेत, परेश आहे, काकू पण आहे इकडे. हे बघा एवढे शिंपले भेटले आम्हाला. आणि आम्ही आलो तसंच एक एक तासभरच झालं ना आपल्याला, एक एक तासभरच झालं फक्त आम्हाला. पाऊस जास्त आला म्हणून लगेच बाहेर पडलो. याला ना ऊन आणि पाऊस लागतो तर चांगले मिळतात, आणि पाऊस जास्त असल्यामुळे आम्ही लगेच बाहेर पडलो, तरी पण आम्हाला एवढे शिंपले मिळाले, बऱ्यापैकी भेटले एकदम एक तासाच्या आतमध्ये. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा मित्रांनो आपल्या, लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.